असतं तर मी तुम्हाला एका दिवसात इथं पाण्याची सोय करून दिली असती, तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवा. बरं, पोहोचवायला आता काय झाले, सरपंच इथे पवार साहेबांच्या विरोधात असल्यामुळं ते काही तिथपर्यंत जाऊ शकत नाही, कोणत्या तोंडाने जातील बा आम्हाला हे काम द्या म्हणून. आता तो प्रॉब्लेम झाल्यामुळं आता काय करावं लागेल, मलाच जावं लागणार आहे, कारण काय आमच्या इथल्या लोकांच्या समस्या ह्या साहेबांपर्यंत पोहोचवायचं माझं काम आहे. ज्या ज्या गोष्टींच्या समस्या असतील त्याचं निवारण हे पांडुरंग पवार साहेबांनी आतापर्यंत केलेलं आहे. आणि गावाच्या विकासात जेवढं काही कामं झाली असतील ती पांडुरंग पवारांच्या माध्यमातूनच झालेली आहे. आजपर्यंत जे काही आता हे शेड जरी आहे हे लोकवर्गणीतून झालेलं आहे. इतकं म्हणजे आमचं गाव तसं पाहिलं तर 5 वर्ष मागं गेलेलं आहे. सरपंच ह्या त्यांना आता बरेच जण म्हणतात की नवीन चेहऱ्याला संधी द्या. आम्ही ह्या गावाने एकजुटीने एका नवीन चेहऱ्याला संधी दिली होती, ते म्हणजे काळे कुटुंबांना, कल्पनाताई काळेंना सरपंच म्हणून या ठिकाणी निवडून दिलं होतं. पण सरपंच या पदाला ते पूर्णतः अपयशी ठरलेले आहेत. आता या ठिकाणी त्या ह्या गटाचा, या गणाचा जर विकास करायचा असेल तर आमची संपूर्ण अपेक्षा ही पांडुरंग पवारांकडं आणि त्यांच्या सुनबाई सौ कविताताई पवार यांच्याकडे आहे. आणि त्या नक्कीच या गावाला, या गटाला, या गणाला नक्कीच न्याय देतील. आणि आमच्या गावाच्या ज्या काही समस्या असतील आम्ही तुमच्या पर्यंत मी पोहोचवणार आहे आणि त्याला तुम्ही योग्य न्याय देतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. इथून पुढच्या काळात जे काही कामं असतील ती तुमच्यापर्यंत, आता काय झाले आमच्या गावात असं आहे का त्या व्यक्तीपर्यंत पोहोचायला लागतो एजंट लागतोय, तसं तुमच्यापर्यंत पवार साहेबांपर्यंत एजंट लागत नाही. डायरेक्ट कुणी गेलं, कोणत्याही पक्षात गेला, कोणत्याही गावाचा गेला की डायरेक्ट काम होते. बाकी आमच्या इथं तिथं जायचं असेल तर शेटला भेटायचं, बंगल्यावर जायचं, थोडासा एजंट मध्ये लागतो. आता काय झालंय त्याच्यामुळं हे सर्वसामान्य लोक आमच्या गावातली तुमच्यापर्यंत डायरेक्ट डायरेक्ट पोहोचणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ना डायरेक्ट सामान्य माणूस आला का त्याला डायरेक्ट काम त्याचं काही असो तुम्ही करायचं, की तुम्हाला मी तुमच्याकडून हा शब्द घेतोय. इथून पुढच्या काळात आम्ही आमच्या साळवाडी गावातला जरी तुमचा उमेदवार असला आमच्या इथला, परंतु आमच्या उमेदवार म्हणून ते सरपंच म्हणून अपयशी ठरल्यामुळं आम्ही उमेदवार म्हणून त्यांना आम्ही काही स्वीकारलेलं नाही, मी तरी स्वीकारलेलं नाही, बऱ्याचशा लोकांनी स्वीकारलेलं नाही. आज काय थोड्याशा दबावामुळे, गावातील थोडा दबाव असल्यामुळं, धनशक्ती आणि ही आहे जी जनशक्ती, त्या दबावामुळे ती आज समोर येत नाही, पण ते लोक आतून तुम्हाला सगळ्यांना एकजुटीने पवार साहेबांना मदत करणारे, कविता संदीपान पवार यांना प्रचंड बहुमत या गावातून देखील देणार आहे. आणि तुम्ही ती मत मिळाल्यानंतर तुम्ही या गावाला आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा इथून त्या सगळ्या आभार मानणार आहे, पण प्रत्येक आल्यानंतर तुम्ही या गावाचा जो काही विकास कराल तो तुम्हाला आम्ही आवर्जून तुम्हाला या समस्या तुमच्यापर्यंत मांडून तुम्ही त्या सगळं सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी अशी आमची मागणी असेल.